INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथ परिक्षेत्रातील अतिशय जाज्वल्य नवसाला पावणारी दैवी आदिशक्ती माता म्हणजे समस्त अंबरनाथकरांची आई गावदेवी माता. त्याच अनुषंगाने गत साठ वर्षांपासूनच्या अधिक कालावधी अंतर्गत नवीन भेंडीपाडा येथे स्थापत्य झालेल्या सदर गावदेवी मातेच्या मंदिर प्रशासनाच्या आधिपत्याखाली गावदेवी उत्सव मंडळ नवीन भेंडीपाडा यांच्या माध्यमातून नित्य नियमाने साजरा होणाऱ्या सदर उत्सवाअंतर्गत आई गावदेवी मातेची पूजा अर्चना, महाआरती, महाअभिषेक, महाभंडारा अशा विविध धार्मिक अनुष्ठान तसेच भव्य दिव्य अशा नेत्रदीपक पालखी मिरवणूक सोहळ्याचे आयोजन करण्यात येत असून त्याच अनुषंगाने यावर्षी देखील आई गावदेवी माता मंदिर प्रशासनाच्या माध्यमातून गावदेवी उत्सव मंडळ नवीन भेंडीपाडा येथील पदाधिकारी हमीदभाई सय्यद, श्याम गायकवाड, पापा शेख, गुलाम शेख, वसंत पाटील, रामदास गायकवाड, गणेश कदम, शेरखान शेख, हनुमंत चलवदी, गणेश जाधव, लक्ष्मण जावीर, गणेश जावीर, अंकुश गायकवाड, गणेश गायकवाड, रफिक करजबी, दत्ता घोडके, राजू पाटील, रमेश डोंबले, उदयसिंग पाटील, अनिता अवसरे, दिलीप गायकवाड, सचिन सोनवणे, अजय पांढरे, आशिष गायकवाड, अमर खाडे, गणेश कदम, चेतन जाधव, अतुल खाडे, विनोद गायकवाड, पप्पू जावीर, प्रशांत जावीर, सागर झगडे, संतोष गायकवाड, मानसी गायकवाड, सोनी शिंदे, अझर शेख, आसिफ शेख, सोहेल शेख तसेच पूनम गायकवाड अशा व इतर अनेक कार्यकारी सदस्य तथा पदाधिकाऱ्यांच्या अथक परिश्रमाने तथा नियोजनबद्ध आयोजनातून आई गावदेवी मातेचे विधिवत पूजन करून महाआरती संपन्न झाली. तसेच आई गावदेवी माता मंदिर प्रशासनाच्या आधिपत्याखाली आई गावदेवी उत्सव मंडळ नवीन भेंडीपाडा यांच्या माध्यमातून द्विदिवसीय आयोजित सदर साजरा होणाऱ्या उत्सव सोहळ्याअंतर्गत दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस रोजी आई गावदेवी माता मंदिर प्रशासनाच्या आधिपत्याखाली गावदेवी उत्सव मंडळ नवीन भेंडीपाडा यांच्या माध्यमातून दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस रोजी समस्त अंबरनाथकर तथा आई गावदेवी भक्तांसाठी सुग्रास अशा महाप्रसाद रूपी महाभंडाऱ्याचे देखील आयोजन करण्यात आले होते. आई गावदेवी माता मंदिर प्रशासनाच्या आधिपत्याखाली तसेच गावदेवी उत्सव मंडळ नवीन भेंडीपाडा यांच्या माध्यमातून आयोजित सदर महाप्रसाद रूपी महाभंडाऱ्याला अंबरनाथ परिक्षेत्रातील हजारो नागरिकांनी, विशेषतः आई गावदेवी भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत सुग्रास अशा महाप्रसाद रूपी महाभंडाऱ्याचा लाभ घेतला. गत साठ वर्षांपेक्षा अधिक कालावधी अंतर्गत आई गावदेवी माता मंदिर प्रशासनाच्या माध्यमातून साजरा होणाऱ्या आई गावदेवी माता उत्सवाअंतर्गत गत साठ वर्षांपासून आई गावदेवी उत्सव मंडळ नवीन भेंडीपाडा यांच्या माध्यमातून अखंड सुरू असणाऱ्या परंपरेअंतर्गत नित्य नियमाने आई गावदेवी भक्तांसाठी सुग्रास अशा महाप्रसाद रूपी महाभंडाऱ्याचे आयोजन करण्यात येते. अंबरनाथ परिक्षेत्रातील अतिशय जाज्वल्य देवस्थान तसेच नवसाला पावणारी माता अशी ख्याती असणाऱ्या महाप्रसाद रूपी महाभंडाऱ्यासाठी अंबरनाथ परिक्षेत्रातूनच नव्हे तर संपूर्ण ठाणे जिल्ह्यातून गावदेवी भक्त मोठ्या संख्येने उपस्थिती लावत सदर महाप्रसाद रूपी महाभंडाऱ्याचे लाभ घेतात. सदर महाप्रसाद रूपी महाभंडाऱ्याअंतर्गत नवीन भेंडीपाडा येथील प्रत्येक घराघरातील प्रत्येक कुटुंबातील सदस्य कोणतीही जात, धर्म, पक्ष, पंथ, भेदाभेद आदींची मर्यादा झुगारीत संपूर्ण एकोप्याने सदर महाप्रसाद रूपी महाभंडाऱ्यासाठी आपली सेवा आई गावदेवी मातेच्या चरणी अर्पित करते. यावर्षी देखील सदर महाप्रसाद रूपी महाभंडाऱ्याअंतर्गत शिवसेनेचे माजी ज्येष्ठ नगरसेवक रविंद्र करंजुले तसेच शिवसेना महिला आघाडीच्या नेत्या तथा समाजसेविका विद्याताई जाधव अशा व इतर अनेक मान्यवरांनी विशेष उपस्थिती दर्शवत सदर महाप्रसाद रूपी महाभंडाऱ्याअंतर्गत आपली सेवा आई गावदेवी मातेच्या चरणी समर्पित केली. तसेच आई गावदेवी मातेच्या सुग्रासाच्या महाप्रसाद रूपी महाभंडाऱ्याचा देखील लाभ घेतला. सदर महाप्रसाद रूपी महाभंडाऱ्याला विशेष उपस्थिती लावणाऱ्या समाजसेविका तसेच शिवसेना महिला आघाडीच्या नेत्या विद्याताई जाधव यांनी सर्वांनाच आई गावदेवी मातेच्या उत्सव सोहळ्याच्या विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच आई गावदेवी मातेच्या उत्सव सोहळ्याअंतर्गत जात, धर्म, पंथ, पक्ष याच्या पलीकडे जात आई गावदेवी भक्तांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने सामाजिक एकोप्याच्या संदेशाच्या माध्यमातून साजरा होणारा सदर गावदेवी उत्सव हीच खरी या काळाची गरज असल्याचे त्यांनी विशेष नमूद करताना नवसाला पावणाऱ्या आई गावदेवी मातेच्या आशीर्वादाने समस्त गावदेवी भक्तांच्या इच्छा, आकांक्षा, अपेक्षा पूर्ण व्हाव्यात अशा शुभेच्छा देखील विद्याताई जाधव यांनी दिल्या. तसेच प्रामुख्याने गावदेवी माता उत्सव मंडळ भेंडीपाडा यांच्या माध्यमातून देण्यात आलेल्या अथक परिश्रमाच्या अनुषंगाने अतिशय नियोजनबद्ध तथा सुबद्ध आयोजन हेच या महाप्रसादरूपी महाभंडाऱ्याच्या यशस्वीतेचे मापदंड ठरले. Bureau report, India Times News.
नमस्कार. अ, सालाबादप्रमाणे यावर्षीही नवीन भेंडीपाडा येथे आई गावदेवीचा सोहळा अ, आयोजित करण्यात आला. अ, काल अ, आई गावदेवीची पालखी काढण्यात आली. नवीन भेंडीपाडा, अ, पूर्ण नवीन भेंडीपाडा, बुवापाडा इथून आम्ही पालखी काढली आहे. तसंच आज अ, त्याच माध्यमातून अ, भंडारा ठेवला इकडे नवीन भेंडीपाडा येथे. तर अ, मला पूर्ण अंबरनाथकरांना सगळ्यांना, आपले आमच्या वॉर्डमधले सगळे नागरिक आहेत, सगळ्यांना आवाहन आणि विनंती आहे की सगळ्यांनी या भंडाऱ्याचा लाभ घ्यावा, अ, आईची कृपा घ्यावी. तसंच मी आईकडे ही विनंती करते की अ, दरवर्षीप्रमाणे आमच्या न- नवीन भेंडीपाड्यामधल्या सगळ्या नागरिकांना सुखरूप ठेव, सगळ्यांना गुणागोविंदाने जगू दे. इकडे जाती धर्म भेद हे सगळं कोणाच्या मनामध्ये येऊ नये. कधी या- या- एवढ्या वर्षामध्ये कधी झालं नाही आणि पुढे होऊ नये, हीच माझी देवीकडे प्रार्थना आहे. नमस्कार.